हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या आज एका रे नवीन रेसिपी ताईनं बनवून घेऊन येत आहे. नवीन रेसिपी म्हणजे तुम्ही म्हणता ताई नवीन रेसिपी का? नवीन म्हणजे आता गणपती बाप्पा स्पेशल चालू आहे. तर आज म्हणले चला रेसिपी, तर रेसिपीला झाले ताईंना दोन दिवस झाले. शुक्रवारचा व्हिडिओ आहे. तर शुक्रवारी रेसिपी बनवली होती. तर सत्य आता गणपतीच्या गणपती असतात तर सत्यनारायणाची पूजा पण सर्वजण घालतात. तर त्यासाठी सत्यनारायणाच्या पूजेसाठी हा जो प्रसादाचा शिरा लागतो त्याचं मी आज परफेक्ट प्रमाण तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही सत्यनारायणाच्या प्रसादामध्ये सव्वा किलोचं प्रमाण घेतलं जातं. सव्वा किलो रवा, सव्वा किलो साखर, सव्वा सव्वा किलो आपल्याला तूप घेतलं जातं, सव्वा लिटर दूध घेतलं जातं, अर्धा डझन किंवा चार ते पाच केळी घेतल्या जातात आणि ड्रायफ्रूट आवडीनुसार असे ह्या प्रकारे घेतलं जातं. मग नंतर त्या तो प्रसाद बनवला जातो. तर मी इथं सव्वा किलोचा एवढा प्रसाद बनवत नाही आहे, पण मी वाटीच्या हिशोबाने, वाटीच्या मापाने सव्वा असं सव्वा वाटी असं मी घेतलेलं आहे. बघा इथं फुल भरून तुम्हाला दाखवलं मी सुरुवातीला. वाटी साखर बघा सपाट नाही अशी, मी फुल भरून घेतलेलं आहे. म्हणजेच हे सव्वा झालं, सव्वा वाटी साखर, सव्वा वाटी रवा. पहिला रवा घ्यायचा आहे आपल्याला, सव्वा वाटी घेतलेला आहे. तर परफेक्ट प्रमाण आपल्याला सव्वा वाटी रवा घेतलेला आहे, सव्वा वाटी साखर घेतलेला आहे आणि त्याच वाटीने सव्वा वाटी हे तूप पूर्णपणे भरून घेतलेलं आहे. तुम्ही बघितलं काठोकाठ भरलं होतं, म्हणजेच ते सव्वा वाटी झालेलं आहे. आणि इथं मी दोन केळे घेतलेत आणि इथं रवा दूध आपल्याला ना दूध आणि पाणी मिक्स करून मी प्रसादाचा शिरा करणार आहे. तर इथं मी सव्वा वाटीचं प्रमाण आहे रव्याचं, तर मी अडीच वाटी त्याच वाटीने अडीच वाटी म्हणजे दीड वाटी मी दूध घेतलेलं आहे आणि एक वाटी त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे, म्हणजे अडीच वाटी. जर तुम्ही सत्यनारायणच्या प्रसादासाठी तुम्ही शिरा करत असाल तर तिथं सव्वा सव्वा किलोचं प्रमाण लागतं. मग तिथं तुम्ही दूध कसं घ्याल, तर तिथं तुम्ही सव्वा किलो रवा, सव्वा किलो साखर आणि सव्वा किलो तूप आणि दूध तिथं सव्वा लि सव्वा लिटरच दूध घ्यायचं आहे. तिथं तुम्हाला चूक करायची नाही, कारण सत्यनारायणच्या पूजेमध्ये सव्वा किलोचाच म्हणजे मान दिला जातो. प्रत्येक गोष्ट सव्वा सव्वा असली जाते. दीड लिटर जरी दूध असेल तर तुम्ही सव्वा के सव्वा करून सव्वा लिटर करून तुम्ही दूध ते करू शकता आणि तो परफेक्ट शिरा होतो. असं नाही की तिथं दूध आपण शिरा दुप्पट आहे तर आपल्याला म्हणजे शिरा एक वाटी असेल तर तुम्हाला द दुप्पट दूध टाकायचं किंवा पाणी असं नाही. तो परफेक्ट प्रसादाचा शिरा होतो एकदम व्यवस्थित. तुम्ही करून बघा किंवा मला जरी कधी असं बनवायचं झालं तर मी तो तसा शिरा सव्वा किलोच्या मापाचा शिरा तुम्हाला नक्की तुमच्यासोबत रेसिपी शेअर करेन. आणि इथं मी वाटीच्या हिशोबाने सव्वा वाटी घेतलेला आहे. तर तुम्ही बघा इथं मी तूप घातले, कढईमध्ये तेल तूप चांगलं गरम झाल्यावरच त्याच्यामध्ये मी रवा टाकला आणि रवा छान असा फुलला आहे बघा तुपात टाकल्या टाकल्या आणि छान असं मी भाजून घेतलेला आहे. कलर थोडासा येऊपर्यंत, लालसर येऊपर्यंत तुपात रवाच भाजून घेतला घेतलेला आहे. म्हणजे मीडियम गॅसवर, जास्त फास्ट पण नाही, जास्त बारीक पण नाही, एकदम व्यवस्थित भाजता आला पाहिजे असं भाजला झाला गेला पाहिजे असा. नंतर त्याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार आपल्याला ड्रायफ्रूट टाकायचे आहेत, कमी जास्त किंवा आवडीनुसार. तर मी इथं काजू टाकले थोडे, बदाम टाकले थोडे जास्त, मनुके टाकले आणि वेलचीची पावडर घातलेली आहे आणि छान असं परतून घेतलेलं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही मनुके नंतरही घालू शकता, तर मी अगोदरच घालून दिले. मनुके पण तुपामध्ये छान असे तळून झाल्यावर ना मनुके खायला पण खूप छान लागतात. नाहीतर आपण कधी कधी मनुके बाजूला काढून टाकतो, तर तुपामध्ये भाजल्यामुळं मनुक्यालाही खूप छान असा फ्लेवर येतो, छान असे तळून निघतात तुपामध्ये आणि छान सतत हलवायचं आहे. इथं आपल्याला प्रसादाचा शिरा बनवता वेळेस अजिबात दुसरीकडे लक्ष किंवा दुसरं काम करायचं नाही आहे, कारण की ते बोलतात ना नजर हटी दुर्घटना घटी, अशातले हे गत होती. कारण की आपल्याला प्रसादाचा शिरा जरा पण खाली लागू द्यायचा नसतो कढईला, त्यासाठी कढई आपल्याला थोडी जाडसरच घ्यायची आहे. आणि इथं बघू शकता मी दोन केळं घेतलेले आहे, सव्वा वाटीच्या प्रमाणाचं आहे, त्याच्यामुळे मी दोन केळं घेतलेले आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये तुम्ही सव्वा सव्वा किलोचं प्रमाण प्रसादाचं घे जेव्हा घेता तेव्हा तुम्ही ना ह्याच्यामध्ये चार किंवा पाच किंवा सहा, अर्धा डझन एवढे अर्धा डझन एवढे केळं घालू शकता. तर इथं बघा आता मी ना ह्याच्यामध्ये ना रव्याचा कलर चेंज झालेला आहे, थोडा अजून लाल करायचा आहे. तर ह्याच्यामध्ये आता मी दोन केळं कापून टाकलेले आहे. तुम्ही केळ्याचं प्रमाण जास्त टाकू नका, जेवढं मी सांगितलं तेवढंच टाका, नाहीतर मग प्रसादाची चव आहे थोडी आंबट अशी लागते. आणि बघा आता मी सव्वा वाटीचं प्रमाण आहे तर मी इथं दोन केळं घातलेले आहे. एकीकडे दूध गरम केलेलं आहे, दूध आणि पाणी मिक्स केलं ते गरम झालेलं आहे, त्याच्यावर झाकण ठेवायचं. दूध गरमच पाहिजे आपल्याला, अजिबात थंड नको आहे. मग जसं गरम असेल तेवढा आपला शिरा छान असा फुलतो, छान असा मऊ लुसलुसीत होतो, हे बघू शकताय. तर तुपाने पूर्णपणे ना रवाला मस्त असं हे केलेलं आहे, ॲब्झॉर्ब केलेलं आहे आणि तूपही एक साईडला सुटलेला आहे, रवाही फुललेला आहे, बघू शकताय तुम्ही. मस्त असं फुललेला तुम्हाला रवा दिसत असेल. आता ह्याच्यामध्ये ना छान असं कलर चेंज झाला का अजून लालसर असा कलर करायचा, सतत हलवायचा, इथं सतत हलवायची काळजी घ्यायची. आणि इथं केळं घातले बघा, केळं आता दिसत नाही याच्यामध्ये, केळं पूर्णपणे केळंसुद्धा ह्याच्यामध्ये मस्त असं एकजीव झालेला आहे. रवा, तूप आणि केळे बघू शकताय. तूपही जराही सुटलेलं नाही. नंतर आपल्याला बघायचं आहे, बघू शकताय. आता अशा यावेळेस असं समजायचं, ज्यावेळेस तूप वगैरे काही सुटलेलं नसेल, कमी असेल दिसेल तुम्हाला रव्यामध्ये, त्यावेळेस समजायचं की आपला रवा छान असा परतून झालेला आहे. बघू शकताय फुललेला दिसतोय तुम्हाला.
ते छान असा परतून झालेला आहे समजायचा. साखर वगैरे पण आता आपल्याला घालायची आहे. तर मी कोणत्या पद्धतीने शिरा बनवते किंवा मला कोणी शिरा शिकवला हेही तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगते. तर आमच्या घरी पूर्वी पूर्वी म्हणजे आमचे आजी सासू सासरे होते, तर ग जुने गुरुजी होते, जे आमचे ब्राह्मण आहेत ते म्हणजे जे यायचे गणपती बसवल्यावर, तर ते गुरुजी ना, ते ब्राह्मण गुरुजी घरातच शिरा बनवून द्यायचे. पूजेला ज्यावेळी यायचे ना तेव्हा त्यांच्याच हाताने आमच्या घरामध्ये शिरा बनवला जायचा. त्यावेळेस मी बघितलेली पद्धत आणि माझ्या एक नणंदबाई आहेत मावस लांबच्या, तर त्यांनी पण मला, मी बघितला पण एवढं काय घाईघाईमध्ये समजलं नव्हतं, पण त्यांनी मला मग शिकवलं, कारण त्यांच्या पण घरात गणपती बसत होते आणि आमच्या घरी मग कधी गुरुजींना ते त्या गुरुजींच्या नंतर दुसरे गुरुजी आले होते. मग नंतर म्हणजे त्यांचे मेहुणे, तर त्यांनी आहे ना मग ते नव्हते बनवत, कारण त्यांना तेवढा टाईम नसायचा आणि ते नवीन होते. त्याच्यामुळं ना मग त्या ताईंनी मला शिकवलं, म्हणले एकदा मला शिकवा म्हणजे मी बनवन. मग त्यांनी मला शिकवलं, तेव्हापासून शिरा मीच बनवते, नाही तर मला पण येत नव्हता. परफेक्ट प्रमाण आणि परफेक्ट सर्व काही व्यवस्थित व्यवस्थित भाजायचा शिरा. जर शिरा व्यवस्थित नाही भाजला किंवा दूध थंड असलं तर तर तेव्हा पण आपला शिरा म्हणजे असा कच्चा कच्चा लागतो किंवा व्यवस्थित लागत नाही. तर हे बघू शकता मी आता ना याच्यामध्ये साखर घालते. काही काही लोकं साखर नंतर घालतात, पण मी अगोदरच घालते. जसं म्हणजे गुरुजी करत होते त्याचप्रमाणे मी करते. साखर घालून पण लगेच दूध नाही घालायचं. साखर पूर्ण रव्यामध्ये आपल्याला मिक्स झाली पाहिजे, एकजीव झाली पाहिजे. जेव्हा जेव्हा आपल्याला साखर रव्यामध्ये दिसणार नाही त्यावेळेस आपल्याला ह्याच्यामध्ये दूध घालायचं आहे. गरम उकळतं दूध घालायचं आहे. हे बघू शकता साखर पूर्णपणे ह्याच्यामध्ये आता मिक्स झाली. तरी अजून एक दोन वेळेस मी हलवून घेते. आणि साखर घातल्यावर थोडंसं ना रवा जड होतो, आपल्याला थोडं मिक्स करायला थोडंसं भारी पडतं, कारण की जास्त रव्याचं प्रमाण असल्यावरती मग ते थोडंसं हात वगैरे दुखतो. तर तुम्ही बरोबर व्यवस्थितपणे पूर्णपणे मिक्स करून घ्या व्यवस्थित. आणि बघू शकताय आता एक साखर बघा, साखर दिसत नाहीये तुम्हाला याच्यामध्ये. आणि इथं मी आता दूध घालत आहे. तर दूध घालता वेळेस पण तुम्ही काळजी घ्या, थोडंसं लांब उभं राहा, कारण की दूध गरम असतं आणि आपला रवाही गरम असतो. त्याच्यामुळं ना मी हळू घालते बघा, एकदम खाली म्हणजे रव्याच्या जवळ आणून टोप घातला आणि एकदम म्हणजे लांब झाले आहे, थोडंसं लांबच झाले, कारण की हातावर आणि किंवा अंगावरती गरम दूध किंवा म्हणजे याचे ना उडतं हे, तर ते भीती भीती असते, चटके खूप बसतात, त्याच्यामुळं थोडं लांबच व्हा. तर मी हे ना तीन पार्टमध्ये दूध घातलेलं आहे, एक दोन तीन असं म्हणजे दूध घातलं आणि मिक्स पण करायचं आहे, कारण की लगेच दूध आणि शिरा मिक्स होऊन जातं, त्याच्यामुळं आपल्याला आहे ना मिक्स पण करायचं आहे. बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे आणि खूप छान असा मऊ लुसलुसीत असा हा शिरा होतो.
ते बघू शकताय मस्त असा शिरा झाला होता. आता दूध सर्व घालून घेतलंय मी. ताईंनो रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक शेअर सब सबस्क्राईब करा चॅनलला, म्हणजे मी असे छान छान रेसिपी किंवा ब्लॉग टाकन तेव्हा तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोहोचण्यास मदत होईल. ते बघू शकताय. आता हा गॅस आहे ना फास्ट आहे, तर मी बारीक गॅसवर तिकडे ठेवणार आहे. तिथे सगळं दूध आणि शिरा जो आहे आपला रवा तो मिक्स करून घ्यायचा आहे आणि नंतर याच्यावर झाकण ठेवायचं आहे. तर मला या कढईचं झाकण नाही आहे तर मी हेच ठेवलं आहे आणि इथं मी आता ठेवलं बघा. आणि बघू शकताय अजून एकदा मी हलवणार आहे बारीक गॅसवर ठेवलेला. आणि बरोबर मला एवढा एवढा शिरा करायला ना मला असं वाटतं अर्धा तास लागला. आणि जेव्हा दूध टाकलं, दूध टाकल्याच्या नंतर झाकण ठेवून आपल्याला फक्त तीन ते चार मिनटं वाफवून घ्यायचं आहे, जास्त नाही. खाली सत्यनारायणचा प्रसादाचा शिरा खाली अजिबात लागू द्यायचा नाही आणि नंतर गरमही करायचा नाही असं म्हणतात आमच्याकडे. प्रसादाचा प्रसादाचा जो शिरा असतो सत्यनारायणचा तो गरम नसतो करायचा आणि तो जळू पण द्यायचा नसतो. ते बघू शकताय मस्त असं. फक्त मला तुळशीचं पान नाही भेटलं ताईंनो, नाहीतर मग परफेक्ट माझा प्रसादाचा शिरा झाला होता. अजून एकदा मी एक वाफ काढून घेणार आहे दोन मिनटं झाकण ठेवून. हा एकदम मिक्स करून घेतला आणि खूप छान असा शिरा झाला होता. तुम्हाला पुढं मी दाखवलेला आहे. मस्त असा फुलला होता आणि खूप छान आणि टेस्टी झाला होता. तुम्ही नक्की ट्राय करून बघा ताईंनो. जर काय तुम्हाला असं वाटलं की काही मी चुकले किंवा बरोबर नाही केलं किंवा तुमच्याकडे कसे करतात, कसा करतात सत्यनारायणचा प्रसादाचा शिरा, ते पण मला कमेंट करून सांगा. मोदकच्या रेसिपीला छान असं मला कमेंट पण आलेले आहे, प्रति त्याला पण छान असे प्रतिसाद भेटलेला आहे. तसंच या व्हिडिओला पण छान अशा कमेंट करा आणि मला सांगा की मी काय चुकले किंवा शिरा कुठं व्यवस्थित नाही केला किंवा प्रमाण चुकले का, ते पण मला सांगा. ते सुद्धा मी दुरुस्त करण्याचं काम करेन की बाबा इथं चुकलो आपण तर आपण ते हे करूया. तर ठीक आहे. तर बघू शकताय मस्त असा ना शिरा मस्त असा झालेला आहे. एक साईडला बघा तूप पण सुटलेलं आहे शिऱ्याला. तर मी आता इथं ना गॅस बंद करणार आहे आणि झाकण ठेवून आहे ना एक ते दोन मिनटं मी असाच ठेवणार आहे. म्हणजे वाफेमध्ये जो काही थोडासा जरी आपला शिरा जर राहिला असेल व्हायचा व्हायचा तर राहिला नाही, एकदम परफेक्ट बनतो, तरी पण त्या वाफेमध्ये अजून शिरा आपल्याला दोन ते तीन मिनटं छान असं होऊ द्यायचं आहे. आणि बघू शकताय अजिबात लागलेला नाही आहे ना. असा शिरा झाला का समजायचा आपला शिरा झालेला आहे सत्यनारायणच्या पूजेसाठी. तर चला मग, तू कोणाकोणाला ये येत नाही शिरा बनवायला त्यांना मी आज रेसिपी दाखवलेली आहे. तर इथं गॅस बंद केला आहे आणि झाकण ठेवून मी ना दोन ते तीन मिनटं असंच ठेवणार आहे. आत्ता इथं बघा मस्त असा शिरा झालेला आहे.
खूप छान असा शिरा लागतो. नक्की ताईंनो करून बघा आणि रेसिपी आवडली तर नक्कीच मला लाईक करा, सॉरी लाईक नका करू, मला कमेंट करून सांगा की रेसिपी छान झाली होती की आवडली किंवा तुम्ही केली रेसिपी ही. ते बघू शकताय, मस्त असा शिरा झाला होता. अजिबात चिकट किंवा अजिबात म्हणजे एकदम हे नव्हतं, गाळ पण नव्हता झाला. एकदम मस्त परफेक्ट प्रमाण घेतलं तर कोणती पण वस्तू परफेक्ट बनत असते. ते बघू शकता, मस्त असा शिरा मी काढला होता. आणि याचे ना ताईंनी मी मोदक पण केले होते. गणपती बाप्पाला मला दाखवायचा होता, तर मी दोन्हीकडे नेला गणपती बाप्पांना शिरा आणि अर्ध्या शिराचे मोदक पण केले, अकरा मोदक. ते तुम्हाला दुसऱ्या रेसिपीमध्ये मी दाखवू, म्हणजे ब्लॉगमध्ये. आता याच्यामध्ये नाही मी ते ॲड केलं. तर हे बघू शकता, तुम्ही जर याच्यामध्ये मिल्क पावडर वगैरे टाकले आणि जर मोदक अजून छान असे म्हणजे बनवायचे असेल तर मिल्क पावडर टाकूनसुद्धा मोदक बनवू शकता. तर बघू शकताय मस्त असा आपला शिरा झालेला आहे. मी आता थोडासा हातात घेऊन तुम्हाला दाखवते. बघू शकताय मस्त असे प्रत्येक असं ना शिरा बघा, एकदम जो जो रवा आहे तो पूर्णपणे म्हणजे कच्चा जरा पण नाही आहे, पूर्णपणे शिजला गेलेला आहे. तर हे बघू शकता, मी तुम्हाला दाखवत आहे. माझा शिरा झालेला आहे मस्त असा, खूप छान आणि खूप सुंदर दिसत होता. कलरही खूप छान आला होता. ताईंनो व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.